या बातम्यांचे प्रायोजक आहेत विजयराज नर्सरी. झाडे, फळझाडे व तसेच farm house develop garden maker and maintenance service यासाठी आजच संपर्क साधा. प्रोप्रायटर वसंत बेहेरे, मोबाईल नंबर 7774860121. आमचा पत्ता दिंडोरी रोड, बर्ड सफारी जवळ, नाशिक.
बैलपोळ्याच्या सणाच्या पार्श्वभूमीवर बैलांच्या सजावटीच्या साहित्यांनी बाजार फुलले आहेत. तालुक्यातील जयदरच्या बाजारपेठेत देखील विविध प्रकारचे रंगीबेरंगी सजावटीचे साहित्य विक्रीसाठी दाखल झाले आहे. शेतकऱ्यांच्या दृष्टीनं महत्त्वाचा असलेला सण म्हणजे बैलपोळा. हा बैलपोळ्याचा सण एक दिवसांवर आला आहे. शुक्रवारी म्हणजेच 22 ऑगस्टला बैलपोळा साजरा होणार आहे. या बैलपोळ्याच्या सणाच्या पार्श्वभूमीवर बैलांच्या सजावटीच्या साहित्यांनी बाजार फुलले आहेत. जयदरच्या बाजारपेठेत देखील विविध प्रकारचे रंगीबेरंगी सजावटीचे साहित्य विक्रीसाठी दाखल झाले आहे. बाजारात विविध प्रकारच्या सजावटीच्या वस्तूंची रेलचेल सुरू झाली आहे. रंगीबेरंगी माळा आणि विविध साहित्यांनी बाजारपेठ सजलेली दिसत आहे, ज्यामुळे उत्साह आणि आनंदाचे वातावरण तयार झाले आहे. या सणाचे महत्त्व आणि या दिवसाची मजा अनुभवण्याची उत्सुकता आहे. हा सण सर्वजण मोठ्या उत्साहाने साजरा करतात. वर्षभर आपल्याला साथ देणाऱ्या बैलांच्या सजावटीसाठी शेतकरीसुद्धा मोठ्या प्रमाणात साजशृंगाराच्या साहित्याची खरेदी करण्यासाठी गर्दी करताना पाहायला मिळत आहेत. बैलपोळा सणासाठी रंगीबेरंगी कवड्यांच्या माळा, घागरमाळा, त्याचबरोबर झुले, विविध प्रकारचे गोंडे, चंगाळी, बैलांच्या शिंगांना देण्यासाठी विविध प्रकारचे कलर तसेच इतर सजावटीचे साहित्य मोठ्या प्रमाणात बाजारपेठेत विक्रीसाठी दाखल झाले आहे. या खरेदीसाठी शेतकऱ्यांची बाजारात गर्दी होताना दिसत आहे. वर्षभर शेतात राबणाऱ्या बैलाला पोळ्याच्या दिवशी विविध प्रकारे सजवले जाते. वृत्तसंकलन राजेंद्र राठोड, कळवण.